हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप छान आहे. मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्ही खूप छान प्रकारे मला सपोर्ट करताय. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला मी एक्सरसाइज कशी करायला लागली, माझ्या स्वतःकडे मी कसं लक्ष द्यायला लागली त्याबद्दल थोडंसं सांगणार आहे. फ्रेंड्स, सुरुवातीला माझं ज्यावेळेला प्रेग्नन्सी नंतर माझं वेट खूप वाढलेलं, 75 kg माझं वेट झालेलं. तर फ्रेंड्स, मी त्यावेळेला जिमला जायची, जिमला जाऊन मी माझं वजन कमी केलेलं. पण फ्रेंड्स, हळूहळू मग मी जिम सोडली तसं माझं वजन पुन्हा वाढलं. त्यानंतर फ्रेंड्स, मी योगाचा कोर्स केला, योगाला जायची, त्याच्यातूनच मी योगा शिकता शिकता योगाचा कोर्स सुद्धा केला. आणि फ्रेंड्स, आता मी स्वतः योगा शिकवते सुद्धा. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला तेच मी ज्या ज्या ठिकाणी मी योगा शिकवायला जाते त्या ठिकाणी फ्रेंड्स मी आज सुर्यनमस्कार घेतलेले ते. फ्रेंड्स, त्यांनी हळूहळू सुरुवातीला मी सुर्यनमस्कार आम्ही 5 वेळा करायचो, म्हणजे मी त्यांच्याकडून 5 वेळा सुर्यनमस्कार करून घ्यायची. त्याच्यानंतर मग आम्ही हळूहळू त्याचं दररोज एक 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 वाढवत आता ते फ्रेंड्स 16 सुर्यनमस्कार करतात. तर फ्रेंड्स, तुम्हाला छोटासा व्हिडिओ दाखवणार आहे. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही पण दररोज सुर्यनमस्कार करून तुमचं वजन नक्की कमी करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ सूर्यनमस्कारचा आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीनच आहात आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या वेट लॉसमध्ये माझे व्हिडिओ पाहून तुम्हाला थोडीशी तरी मदत होईल. ज्या लेडीज येतात ना सुर्यनमस्कार करायला, त्या साडीवरती, ड्रेसवरती जसं त्यांना कम्फर्टेबल आहे तसं येतात आणि दररोज येतात. फ्रेंड्स, त्यांना 3-4 महिने झाले आता त्या रेग्युलर येत आहेत. तर तुम्हाला छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर मग चला फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवते सूर्यनमस्कारचा व्हिडिओ काय कसा आहे, कशा प्रकारे सुर्यनमस्कार करतात ते.
चलो स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
फ्रेंड्स, या सगळ्या ज्या लेडीज आहेत ना त्या दररोज येतात आणि त्यांना 2 महिन्यातच त्यांना खूप छान प्रकारे रिझल्ट आला आहे, त्यामुळे त्या फ्रेंड्स रेग्युलर येतात. तर फ्रेंड्स, तुम्हाला छोटासा त्यांचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. फ्रेंड्स, तर व्हिडिओ आवडला तर फ्रेंड्स नक्की लाईक करा आणि तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.